नमस्कार मी पंजाब डक आज आहे दोन जून दोन हजार पंचवीस आणि मी माझ्या शेतामध्ये पाहू शकता पाऊस उघडल्याच्या नंतर आम्ही हे रोटायटर मध्ये शेत तयार करून ठेवलेलं आहे कारण की राज्यामध्ये आता ना सात जून आठ नऊ तारखेला राज्यात पाऊस येणार आहे आणि त्याच्यामुळे आम्ही काय करणार आहे पेरणीची तयारी करून ठेवण्यासाठी हे सगळी रेडी करून ठेवलं गवत उगवलं होतं म्हणून काय केलं हे रोटायटर केलं आणि या सर्व शेतकऱ्याला सांगितो तुम्ही काय करा सहा जूनपर्यंत तुम्ही शेत तयार करून घ्या कारण की राज्यामध्ये सात जून आठ नऊ दहाच्या दरम्यान पुन्हा पाऊस येणार आहे आणि त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो जर सात आठ दहा जूनपर्यंत नाही झालं तर तुम्ही काय करा बारा जूनपर्यंत तरी तुम्ही तुमच्या शेताची कामे करून घ्या कारण की राज्यामध्ये तेरा जून ते अठरा जून राज्यात मुसळधार पाऊस पडणार आहे ठिकठिकाणी वडेनारे वाहतील असा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तेरा जूनपासून ते अठरा जूनपर्यंत दररोज वेगवेगळ्या जोरात पाऊस पडणार आहे मुंबई पुणे नाशिक संगमने तर अतिमुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा नगर जिल्ह्यात देखील अतिमुसळधार पाऊस पडणार आहे पुणे जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस पडणार आहे आणि परत एक सांगतो जे धरने, आट आट जे आ, की जे उजनी धरण आहे म्हणजे ह्या पावसामध्ये सात आठ आठ टी एम सी पाणी आलं होतं तर आता हे जे उद्याचा पाऊस पडेल तर त्याच्यामध्ये उजनीच्या धरणात देखील पाऊ पाणी येणार आहे कशामुळे की पाऊस पुणे जिल्ह्यामध्ये नगर जिल्ह्यामध्ये जुन्नर तिकडे खूप पाडणार आहे त्याच्यामुळे त्या उजनी धरणाला देखील यावेळेस लवकर जूनमध्येच पाणी येणार इतिहासात पहिली वेळ राहणार की जूनमध्ये पाणी आलं म्हणून हे सांग हे सांगू इच्छितो आणि राज्यातल्या परत सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो तेरा जून ते सतरा जूनच्या दरम्यान लातूर जिल्हा नांदेड जिल्हा बीड जिल्हा धारशिव जिल्हा सोलापूर जिल्हा त्याच्यानंतर सातारा सांगली कोल्हापूर नगर जिल्हा त्याच्यानंतर संभाजीनगर जालना जिल्हा त्याच्यात नंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये धुळे नंदुरबार जळगाव जळगाव पारगोळा पार पार तसेच बुलढाणा जिल्हा बुलढाणा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ हिंगोली वाशिम यवतमाळ यामध्ये सांगायचं झालं सर्व जिल्ह्यात तेरा जूनपासून ते अठरा जूनपर्यंत खूप पाऊस पडणार आहे तुम्ही काय करा शेतीची कामे करून घ्या यंदा योगायोग इतका चांगला की यंदा जूनच्या शेवटपर्यंत सगळ्या माझ्या महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्याची पेरणी होणार आहे त्याच्यामध्ये जून शेवटच्या आठवड्यापर्यंत कोणी पेरणीपासून वंचित राहणार नाही कारण की या पावसानंतर आतापर्यंत तुम्हाला सांगू इच्छितो जवळपास साडेतीनशे मिलीमीटर पाऊस झालेला आहे आणि याच्यानंतर सात आठ जूनला देखील भाग बदलत पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर तेरा ते सतराचा ते देखील खूप पाऊस पडणार आहे म्हणून राज्यामध्ये पेरणीसाठी असं पोषक वातावरण आहे जमिनीमध्ये पीक खूप ओल आहे पेरलं तरी उगवू शकतं म्हणून हे सर्व शेतकऱ्यांनी पेरताना स्वतःचा निर्णय घ्या पेरायचा तर पेरू शकता निर्णय घेत असताना शेतकऱ्याला कळतं पेरायचं की नाही इतकी वर असले तर कधी पेरलं तर उगवत म्हणून हे शेतकऱ्याला सगळ्याला माहीत असतं म्हणून शेतकऱ्यांनी स्वतःचा निर्णय घ्या पण राज्यात सांगू इच्छितो आता म्हणजे हे दोन जून ते सहा जून पर्यंत कारभारत मला शेतकऱ्याचे फोन आले की सर पाऊस सुरू झाला तर तुम्हाला एक सांगू इच्छितो पाऊस एकदम बंद होणार नाही ज्यावेळेस खंड पडतो त्यावेळेस एकदम महाराष्ट्रात कुठं असा पाऊस पडलेला दिसत नाही म्हणजे सांगायचं झालं तर हे खंड पडलेला नाही काही नाही स्थान म्हणजे काय होणार आहे तुम्हाला सांगतो आज देखील तुम्ही पाहू शकता म्हणजे धाराशिव धाराशिव सोलापूर या जिल्ह्यात देखील आज बऱ्याच ठिकाणी तुरळक अशा दहा दहा मिनिटाच्या पंधरा मिनिटाच्या सरी येत राहणार आहे त्याच्यानंतर तीन चार तारखेला देखील इकडं विदर्भात देखील म्हणजे बुलढाणा अकोला अमरावती जळगाव तिकडे देखील थोड्या सरी येणार आहे दहा मिनिटाच्या वीस मिनिटाच्या एवढ्या मोठा पडणार नाही फक्त दहा वीस मिनिटाचा पाऊस पडणार आहे पण सहा जूनच्या अगोदर तुम्ही काय करा शेत तयार करून घ्या कारण की शेतामध्ये तण झालेलं आहे आणि तण झाल्यामुळे जर आता जर तुम्ही शेत नाही तयार केलं तर सात आठ जूनला पाऊस पडेल पुन्हा तुम्हाला वापसा भेटणार नाही त्याच्यानंतर काय होईल ते की तेरा ते अठराचा इतका पाऊस पडेल की त्याच्यात तुम्हाला मग तुमच्या शेतात वापसाच होणार नाही त्याच्यामुळे तुमची पेरणी थोडी हे होईल म्हणून तुम्ही काय करा तेरा ते सतरा तर राज्यात धो धो पाऊस पडणार आहे मुसळधार पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि त्याच्या अगोदर मतलब सात आठ नऊ दहा ला देखील राज्यात पाऊस पडणार आहे आणि त्याच्यानंतर त्या म्हणजे आज दोन तीन चार पाचच्या दरम्यान दररोज राज्यामध्ये विकुरल्या स्वरूपाच्या दहा मिनिटाच्या वीस मिनिटाच्या सरी येणार आहे हे देखील लक्षात घ्यायचं शेतकऱ्यांनी पेरणीचा लागवडीचा निर्णय स्वतः घ्यावा आणि पाहू शकता मी माझ्या शेतामध्ये त्या शेतामध्ये काय केलं इतक म्हणजे पहिल्यांदा तण उगवलं होतं सुरुवातीला रोटाएटर झालं पाय हाणून घेतली आणि आता मध्ये दोन तीन दिवसांना लगेच पेरणीचा निर्णय